आकाशवाणी MUMBAI. अदिती बापट राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अठराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात तुरळक अपवाद वगळता शांततेत मतदान. अंदाजे सरासरी चौसष्ट पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात MAHARASHTRAतल्या पाच मतदारसंघांसाठी अंदाजे सरासरी एकसष्ट पूर्णांक सत्त्याऐंशी शतांश टक्के मतदान. सर्वच ठिकाणी मतदानाचा टक्का घसरला. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचाराला वेग. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नांदेड इथे घेतली सभा. राहुल गांधी यांचा उत्तर प्रदेशात प्रचाराचा धडाका. ओडिशात बोट उलटून झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या सातवर. भारताकडून ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्रांची पहिली तुकडी फिलिपाईन्सला सुपूर्द. आणि I P L T twenty cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना. अठराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात काल तुरळक अपवाद वगळता शांततेत मतदान झालं. एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकशे दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये एक हजार सहाशे पंचवीस उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात नोंदलं गेलं. पहिल्या टप्प्यात अंदाजे सरासरी चौसष्ट पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार लक्षद्वीपमध्ये सर्वात जास्त त्र्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के इतकं, तर बिहारमध्ये सर्वात कमी अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अनेक ठिकाणी मतदानाचा टक्का घसरल्याचं पाहायला मिळालं. पहिल्या टप्प्यात काल MAHARASHTRAतल्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, नागपूर आणि रामटेक या पाच मतदारसंघांसाठी अंदाजे सरासरी एकसष्ट पूर्णांक सत्त्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं. गडचिरोली चिमूर मतदारसंघात सर्वाधिक सत्तर पूर्णांक अडतीस शतांश टक्के मतदानाची नोंद झाली, तर नागपूर मतदारसंघात चौपन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान झालं. या सर्वच मतदारसंघांमध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मतदानात घसरण झाल्याचं दिसलं. दोन हजार एकोणीसमध्ये गडचिरोली चिमूर मतदारसंघात बहात्तर पूर्णांक तेहतीस शतांश टक्के तर नागपूर मतदारसंघात चौपन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान झालं होतं. भंडारा गोंदिया मतदारसंघात यंदा चौसष्ट पूर्णांक बहात्तर शतांश टक्के तर दोन हजार एकोणीसमध्ये अडुसष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं होतं.
चंद्रपूरमध्ये यंदा त्रेसष्ट पूर्णांक सात शतांश टक्के तर दोन हजार एकोणीसमध्ये चौसष्ट पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्के मतदान झालं होतं. रामटेक मतदारसंघात यंदा एकोणसाठ पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के मतदानाची नोंद झाली, तर दोन हजार एकोणीसमध्ये इथे बासष्ट पूर्णांक तीस शतांश टक्के मतदान झालं होतं. या टप्प्यात नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, प्रतिभा धानोरकर, राजू पारवे, श्यामकुमार बर्वे, सुनील मेंढे, प्रशांत पडोळे, अशोक नेते, नामदेव किरसान या प्रमुख नेत्यांसह एकूण सत्त्याण्णव उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचारानं देशभरात जोर धरला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी चिकबल्लापूर जिल्ह्यात चोकाहल्ली गाव तसंच बंगळुरूमध्ये पॅलेस ग्राउंड इथं प्रचारसभा घेणार आहेत. या मतदारसंघातल्या सहा उमेदवारांसाठी ते प्रचारसभा घेत आहेत. जनता दल सेक्युलरसुद्धा या प्रचारसभेत सहभागी होणार आहे. CONGRESS पक्षसुद्धा आज इथे प्रचार करत आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हैसूर इथं तर डी के शिवकुमार मंड्या इथं आज सभा घेणार आहेत. केरळात कोची इथं CONGRESS नेत्या प्रियंका गांधी आज प्रचारसभा घेत आहेत. त्या चालकुली आणि पठाणमथिट्टा इथं सभा घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी दिल्लीला परतण्यापूर्वी थिरुअनंतपुरम इथे त्यांची सभा होणार आहे. मुख्यमंत्री पिनराई विजयन तसंच कम्युनिस्ट पार्टीचे नेते सीताराम येचुरी हे सुद्धा प्रचारसभा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा आज राजस्थानमधल्या भिलवाडा आणि कोटा इथं प्रचारसभा घेणार असून रोड शो करणार आहेत. यानंतर ते उत्तर प्रदेशात मथुरा इथं जाहीर सभा घेतील. CONGRESS नेते राहुल गांधी आज बिहारमधल्या भागलपूर इथं रोड शो करतील तसंच जाहीर सभा घेतील. या सभेत बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव सहभागी होतील. इंडिया आघाडीचे नेते अजित शर्मा यांच्यासाठी ते सभा घेणार आहेत. त्यानंतर राहुल गांधी आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव अमरोहा इथं संयुक्त रॅली करणार आहेत. येत्या पाच वर्षात देशात विकास घडवून आणण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते आज नांदेड इथं प्रचारसभेत बोलत होते. आपला पक्ष जी आश्वासनं जनतेसमोर ठेवतो त्याची पूर्तता करून दाखवतो असं त्यांनी सांगितलं. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी दाखल केलेल्या नियमित जामीन याचिकेवर दिल्ली न्यायालयानं आज आपला निर्णय राखून ठेवला आहे. तीस एप्रिल रोजी आदेश दिला जाईल असं राऊस अव्हेन्यू न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांनी सांगितलं. सिसोदिया यांना गेल्या वर्षी दारू संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटक करण्यात आली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. ओडिशात झारसुगुडा जिल्ह्यात महानदी इथं बोट उलटून झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या सातवर पोहोचली आहे. सर्व सातही मृतदेहांची ओळख पटली आहे. बचाव पथक एका बेपत्ता महिलेचा शोध घेत आहे.
काल झारसुगुडा जिल्ह्यात लखनपूरजवळ चौपन्न प्रवाशांना घेऊन प्रवास करणारी बोट महानदीत उलटून हा अपघात झाला. हे सर्व प्रवासी नजीकच्या छत्तीसगड जिल्ह्यातले आहेत. भारताने ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्रांची पहिली तुकडी काल फिलिपाईन्सला दिली. फिलिपिन्स ही क्षेपणास्त्र आधुनिकीकरण कार्यक्रमाच्या सुधारित सशस्त्र दलाच्या होरायझन टू प्रणाली अंतर्गत प्राप्त करत आहे. त्याची उड्डाण श्रेणी दोनशे नव्वद किलोमीटरपर्यंत आहे. हे क्षेपणास्त्र जमीन, समुद्र आणि हवेतून भूपृष्ठावर आणि समुद्रावर आधारित लक्ष्यांवर प्रक्षेपित करण्यात सक्षम आहे. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये फिलिपिन्सने भारत आणि रशिया यांच्या संयुक्त उपक्रमात अँटी शिप व्हेरियंटच्या तीन बॅटरींसाठी भारतासोबत तीनशे पंच्याहत्तर दशलक्ष डॉलर्सचा करार केला होता. ब्राह्मोस हा संरक्षण संशोधन आणि विकास संस्था आणि रशियाच्या एन पी ओ मशिनोस्ट्रोएनिया यांचा संयुक्त उपक्रम आहे. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय MAHARASHTRA चा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. लोकसभा निवडणुकींच्या तिसऱ्या टप्प्यासाठी नामनिर्देशन पत्रांची छाननी आज होणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत काल संपली. या टप्प्यात लोकसभेच्या चौऱ्याण्णव जागांसाठी दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशात येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे. गुरुवारी चौथ्या टप्प्यासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुरुवात झाली. चौथ्या टप्प्यात लोकसभेच्या शहाण्णव जागांसाठी नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. यासोबतच आंध्र प्रदेश विधानसभेच्या एकशे पंच्याहत्तर जागांसाठी आणि ओडिसा विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या अठ्ठावीस जागांच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जाहीर झाली आहे. उत्तर कोरियाने आज पश्चिम किनारपट्टीच्या भागात सुपर लार्ज क्रूझ क्षेपणास्त्र वॉरहेड आणि नवीन विमानविरोधी क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे. अमेरिका आणि दक्षिण कोरिया यांच्यात वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्करी क्षमता वाढवत असल्याचं उत्तर कोरियानं म्हटलं आहे. अमेरिकेने पाकिस्तानच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांना लागणाऱ्या वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या चार कंपन्यांवर आज निर्बंध लादले आहेत. चीनमधील Xi'an Longde Technology Development, Tianjin Creative Source International Trade, Greenpact Company Limited आणि बेलारूसमधील मिन्स्क व्हील ट्रॅक्टर प्लांट अशी त्यांची नावे आहेत. या कंपन्या अशा व्यवहारात आहेत ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर विनाशकारी शस्त्रांचा धोका निर्माण झाला आहे, असं अमेरिकेचे प्रवक्ते मॅथ्यू मिलर यांनी सांगितलं आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. दिल्लीतल्या अरुण जेटली मैदानावर संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. काल झालेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं चेन्नई सुपर किंग्सवर आठ गडी राखून विजय मिळवला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अठराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात तुरळक अपवाद वगळता शांततेत मतदान. अंदाजे सरासरी चौसष्ट पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात MAHARASHTRAतल्या पाच मतदारसंघांसाठी अंदाजे सरासरी एकसष्ट पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के मतदान. सर्वच ठिकाणी मतदानाचा टक्का घसरला. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचाराला वेग. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नांदेड इथं घेतली सभा. राहुल गांधी यांचा उत्तर प्रदेशात प्रचाराचा धडाका. ओडिशात बोट उलटून झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या सातवर. भारताकडून ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्रांची पहिली तुकडी फिलिपाईन्सला सुपूर्द. आणि I P L T twenty cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.